हॅलो, कशा आहात सगळे? फायनली मी स्वतःच्या आवाजामध्ये आज व्हिडिओ पोस्ट करते. खूप साऱ्या रिक्वेस्ट आल्या मला, ताई तुझे व्हिडिओज खूप छान असतात, कंटेंट खूप छान असतो, पण तो बोलत नाही, त्याच्यामुळे तो युजफुल व्हिडिओ होतो आणि आम्ही तो मध्येच पाहायला बंद करतो. तर असं काही तुम्ही करू नये आणि लवकरच तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलला पण 1000 सबस्क्रायबर्स पण कंप्लीट होईल. आपली फॅमिली आता मोठी होत आहे, तर त्याच्यामुळे मी एक नवीन प्रयोग करायचं ठरवलं. तर आज आम्ही गेलो होतो मॉलमध्ये. आज सुट्टी आहे आणि त्याच्यामुळे बाहेर फिरायला जाणं तर होतंच. तर आम्हाला थोडे ग्रॉसरी वगैरे खरेदी करायची होती, मग त्याच्यासाठी आम्ही मॉलमध्ये गेलो. ॲक्च्युली मला मेनली एक कोकोनट ऑइल जे इटेबल असतं, जे आपण असं इझिली ड्रिंक करू शकतो, तसं मला कोकोनट ऑइल विकत घ्यायचं होतं. तर हे सगळं करत असताना माझ्या मुलाची गडबड मध्ये मध्ये चालूच असते. ॲक्च्युली कोकोनट ऑइल याच्यासाठी की माझे हेअर खूप थिन आहेत आणि ते थिन हेअरला नवीन नवीन काहीतरी गोष्टी चरायला देणं हे माझं नेहमीच चालू असतं. त्याच्यातून केस काही येत नाहीत, पण माझा पैसे मात्र नेहमी जातच असतात. तर हे सगळं करताना असं होप सोडून नाही जमणार, म्हणून मी एक महिना करते, परत ठीक आहे नाही काही होते, मग परत दुसरं करते, असं करत करत कोकोनट ऑइलसाठी मी बॉटल घेतली. ॲक्च्युली ते फक्त जेव्हा पण तुम्ही ब्रेकफास्ट वगैरे कराल त्याच्या जस्ट 15 मिनिट्स बिफोर तुम्ही एक टोपण त्या कोकोनट ऑइलचं घेऊ शकता. कोकोनट ऑइल जे आपण डोक्याला लावतो ते नाही, कोकोनट ऑइल हे एक ऑर्गॅनिक कोकोनट ऑइल आहे, जे तुम्ही इटेबल आहे का हे विचारून तुम्ही घेऊ शकता. तर आम्ही त्याच्यानंतर snacks वगैरे घेतले आणि त्याच्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर ॲज युजल आपल्या बायकांचे काम सुरूच होतात. वर्किंग वुमन असलं तरी पण घरातील माणसांना भूक लागणार नाही असं तर होणार नाही ना. तर त्याच्यामुळे आता मी आत्ता बनवते instant dosa. माझ्या मुलाला डोसा खायचा होता, पण आता डोस्याचं बॅटर रेडी नाही आहे, तर मग मी त्याच्यासाठी रवा, पोहे आणि ह्या सगळ्या दोन्ही गोष्टींचा यूज करून मी डोसा बनवते. त्याच्यामध्ये सगळे ज्या गोष्टी काय काय गोष्टी लागतात त्याचं मी कॅप्शनमध्ये पण ॲड करते. ज्या प्रमाणात तुम्ही रवा घ्याल त्या प्रमाणात फक्त दही घ्या आणि पोहे फक्त हाफ प्रमाणात घेतले तरी चालतील. सगळं मिक्सरला छान बारीक करून घ्या. आता त्याच्यामध्ये ना तुम्ही इनो जो आहे तो तुम्ही लेमन फ्लेवरचा जो इनो असतो ना, तर तो इनोचा फ्लेवर यूज करा, त्याने एक छान टेस्ट येते. ऑलरेडी दही तर वापरलेलेच आहे, तर त्यांनी काय होतं, एक थोडासा आंबटसर टेस्ट येते आपल्या डोशाला आणि खूप छान लागतो. तुम्ही बघू शकता खूप जास्त सॉफ्ट डोसे बनलेले आहेत आणि हे तुम्ही ऑब्व्हियसली कशासोबतही म्हणजे बटाट्याच्या भाजीसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता. मी खूप प्रमाणात हे म्हणजे खूप नेहमी हे मी डोसे बनवत असते आणि म्हणून विचार केला की तुमच्यासोबतही ही डोस्याची रेसिपी शेअर करावी. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हॉइस ओव्हरमध्ये तुम्हाला कसा वाटला हेही स्पेशली सांगा.
Thank you for watching. And अशा काही instant recipes असतील तर मला त्याही कमेंटमध्ये सांगा. मला खूप जास्त गरज असते instant recipes ची. ऑफिसचं काम झाल्यानंतर खूप वेळा असं होतं की माझ्याकडे तेवढा वेळ नसतो आणि पटकन जे पण काही बनवता येतं. तर माझ्या आवाजामध्ये तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही तर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया अशाच अजून छान व्हिडिओमध्ये.